साहेब गधडी काय, नालायक, हरामजादी. थांब थांब, तुला शिकवीन चांगला धडा, तुझ्या पापाचा भरले घडा. मग समजतो स्वतःला मास्तर, तुझं गटारात घालजा शास्तर, तुझं मसनात गेले ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन शान. तुझा क तुझा ख तुझा ग तुझा घ, मर पैजेचा घेतोय इडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझं उतरीन समदा माज, तेव्हा येशील गुंडाळून लाज, माझी चट्टत येशील बुट, मी म्हणन काय आज इकडं कुठं, हात पसरून मागशील भीक, मी म्हणन जरा शुद्ध बोलायला शिक. मग ओढवून हात सांगेल धरायला वाट, चल बाहेर मुकाट, उगा वळवळ करतोय किडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. ओहो आहा ओहो आहा, how sweet, how sweet, lovely, charming beauty, hi. समदे धरत्याल मंजूचे पाय, कुत्र्या वाणी घोळतील गोंडा, तरण्या पोरांचा दारात लोंढा. Hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Philip. Manju Ben केम छो, how do you do, come come go hanging garden, I beg your pardon. कुणी आणतील शिलिकची साडी, कुणी देतील मोत्याची कुडी, कुणी घालतील फुलांचा सडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. मग कुठून येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार, नजरेला जेव्हा नजर भिडल, झटक्यात माझ्या पायाच पडल, म्हणल राणी तुझ्यावर झालो फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा, माग माग काय हवं ते माग प्यारी, माझ्यावर धरू नकोस राग. मी मात्र गावठीच बोलीन, मनाची गाठ हळूच खोलीन, गालावर चढेल लाजची लाली, नजर जाईल अलगद खाली. म्हणून त्याला हे काय असं, लोकात उगाच होईल हस. कुंपणा पत्तर सरड्याची धाव, टिटवीनं धरावी का दर्याची हाव, हिऱ्याच्या कंठाला सुतळीचा तोडा, गटाराच्या पाण्याला सोन्याचा घडा. मग राजाच येईल रथात बसून, म्हणल कसं बी कर पर हो माझी सून, दरबारी धरत्याल मुठीत नाक, म्हणत्याल राजाचा मान तरी राख. तोरण बांधा रांगोळ्या काढा, त्या अशोकाला शिकवीन चांगला धडा. मग म्हणजे म्हणाल महाराज ऐका, त्या अशोक मास्तराला बेड्यात ठोका, शिसाचा रस त्याच्या कानात वता आणि लकलक सुरीनं गर्दन छाटा, मासाला घोड्याच्या शेपट्याला जोडा आणि पाटलून काढून चापकानं फोडा. <laughs> जेव्हा राजाचा शिपाई धरत्या तुला, म्हणशील म्हणजे सोडू मला, धरशील पान लोळशील कसा, रडत राहते ढसा ढसा. तुझा अ तुझा आ तुझा न तुझा ण, तुझे शा तुझं वस्कन अंगावर येणं, भोग आता गप तुझ्या कर्माची फळं, तुझ्या चुरू चुरू जिभेला कायम चटाळ. महाराज म्हणत्या ह्याची गर्दन तोडा, मी म्हणन जाऊ द्या गरीबाला सोडा. तू म्हणशील मंजू देवी तुला आलो शरण, मी म्हणन शरण आल्यावर देऊ नये मरण.